Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही 35 HP खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
बेल्हे आणि ब्राह्मणवाडा काठीची मानाच्या ज्या काठ्या असतात, कोरठण देवस्थानच्या यात्रेनिमित्त ज्या काठ्या असतात, मानाच्या काठ्या, मानाच्या काठ्याच्या मिरवणुकीला प्रारंभ झाला आहे. माजी अध्यक्ष ॲडव्होकेट पांडुरंग गायकवाड यांनी या काठ्यांची पूजन केलं, दर्शन घेतलं. त्यानंतर ह्या मानाच्या काठ्यांना आता मिरवणुकीला सुरुवात झालेली आहे. या सुरुवातीला प्रारंभी 12 वाजता सुरुवात होत असते. आज योगायोगाने जवळजवळ 1:45ला ह्या मिरवणुकीला सुरुवात झाली. बेल्हे आणि ब्राह्मणवाडा काठ्यांची मिरवणूक जल्लोषात सुरुवात झालेली आहे. आपण पाहतोय यात्रेच्या ठिकाणी गर्दी आहे, जल्लोषात सुरुवात आहे. आणि इथं जर पाहिलं तर ह्या वर्षी जी काही यात्रा भाविकांची गर्दी थोडी नाही म्हटलं तरी कमी आहे. या वर्षी काय असेल तर असू, यात्रेला गर्दी खूप असायची, परंतु ह्या वेळेला यात्रेला गर्दी कमी आहे. मुंगीच्या पावलाने चालता येत नव्हतं अशी यात्रेला गर्दी असायची, परंतु यंदा जर यात्रेचा प्रवाह पाहिला तर तो कमी प्रमाणात आहे. आपल्या माझ्या पाठीमागं जर पाहिल्या तर दोन मानाच्या काठ्या आहेत, त्या ब्राह्मणवाडा आणि बेल्हे या दोन्ही मानाच्या काठ्या आहेत. ब्राह्मणवाडा काठीला हा पायरीचा मान आहे गाभाऱ्याचा, तर बेल्हेच्या काठीला हा कळसाचा मान आहे. या दोन्ही मानाच्या काठ्या गेल्याच्या नंतर बाकीच्या काठ्या मग त्याच्यात कळस असेल, गारखिंडी असेल किंवा साकुरी असेल, अशा वेगळ्या गावातून येणाऱ्या काठ्या या तर देवदर्शन घेतात आणि या यात्रेची सांगता होते. 3 दिवस चालणाऱ्या यात्रेत पहिल्या दिवशी यात्रेत बैलगाड्यांच्या देवदर्शन असतं, दुसऱ्या दिवशी भंडारा उधळला जातो आणि तिसऱ्या दिवशी मानाच्या काठ्यांच्या याने या यात्रेची सांगता होते. बस.
परसावरती काट्या आणण्यासाठी परसावरती जी भाविक भक्त थांबलेले आहेत, त्यांनी तो थोडासा परिसर मोकळा करायचा आहे.
तुमचे 2 मिनिटं पुढे नेऊ.
कळसवाले, कळसवाले, पोरं आणण्याला आले की जरा 2 मिनिटं थांबा ना जागेवर. या.
हा जोर काढल्यानंतरच सुरू होणार सगळं होईल, पूजा होईल.
पुढे घ्या, घ्या पुढे, बेल्यावाले घ्या पुढे, घ्या, हळू घ्या, हळू घ्या, हळू हळू घ्या, हळू घ्या, घ्या, जाऊ द्या पुढे. चला सावकाश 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 एकदम.
या ठिकाणी आपण देवस्थानच्या वतीनं शासकीय महापूजेकरता उपस्थित राहायचं आहे. भंडार उभे
अथवा
कृपा करून शासकीय महापूजेच्या ठिकाणी भंडार
हळू हळू घ्या, बरोबर घ्या, हळू घ्या. दोर बघा बरं का, दोर कळसावरांमध्ये दोर अडकले,
सावकाश घ्या.
दोर अडकले, हळू घ्या.
आता ती मानकऱ्यांचा सत्कार या ठिकाणी देवस्थानच्या वतीनं होत आहे. दोन्ही आहे, काट्या उभ्या राहू द्या पहिल्या, काट्या उभ्या राहू द्या, दोन्ही काट्या जागेवरती उभ्या राहू द्या.
मानकरी येऊ द्या, पुढे घ्या, पुढे घ्या, मेल्यावर पुढे घ्या.
कशाला घाई करता एवढी?
सावकाश होऊ द्या, लोक बघतायत, हा आनंद घेण्यासाठी लाखो लोक आलेले.
एवढी घाई करायची नाही.
सावकाश सावकाश
मग सन्मान घ्या दोन्ही मान्यवरांचा.
घ्या, पुढे घ्या. आपल्याला पाहण्यासाठी लाखो लोक या ठिकाणी आलेले आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्र बघतोय. गडबड गोंधळ करायचं नाही, काठ्या दोन्ही बरोबरीने घ्या, सावकाश घ्या, गडबड करू नका.
प्रशासकीय अधिकाऱ्यांचा सन्मान करा आणि मग महापूजा आपण त्या ठिकाणी सुरू करू.
घ्या, काठी पुढे घ्या
अतिशय सुंदर असा सोहळा.
बाकीचे मागे सरका, काठी पुढे घ्या थोडी. जाऊ द्या, पुढे जाऊ द्या, पुढे जाऊ द्या.
दोन्ही कलावऱ्या मोठ्या थाटाने या ठिकाणी उभ्या आहेत लग्न सोहळ्याला आणि लाखो भाविक
एकाच पायरीवर घ्या दोन्ही काठ्या, जवळ घ्या.
हा सोहळा आपल्या डोळ्यामध्ये साठवतोय.
युवराज जरा थांबा ना, घ्या पुढे घ्या.
दोन्ही काट्या या ठिकाणी परसावरती आलेले आहेत. बाप्पाजीला विनंती, आपण या ठिकाणी पुढे यायचं आहे. पारनेरच्या तहसीलदार मॅडम किंवा त्यांचे प्रतिनिधी यांनी
मंगलमूर्ती अतिशय छान.
भक्तिमय वातावरणामध्ये
त्यांना बाहेर येऊ द्या, त्यांना बाहेर बेलेकर मंडळी बाहेर येऊ द्या त्यांना. सावकाश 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 पुढे जायचंय. सावकाश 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 सावकाश. कळंची लागल्यानंतर पाठीमागे साखोरी वा मरेवाडी हे फक्त 2 मिनिटं थांबा, त्यांना बाहेर येऊ द्या, येऊ द्या.
त्यांना बाहेर येऊ द्या.
बेलेकरांना त्यांचा मान घेऊ द्या.
नका.
देवदर्शनासाठी आतमध्ये काटे गेलेले आहे, त्यांना या ठिकाणी दर्शन करून बाहेर येऊ द्या.
बेलेकरांना मान बेलेकरचा मान आणि सर्व काट्यांचा मान सन्मान हिवरेतर्फे नारायणगाव, खोडद, उर्वरित ज्या काही 5 मानाच्या काट्या आहेत त्यांचाही त्या ठिकाणी सन्मान देवस्थानच्या वतीनं आणि भावी भक्तांच्या वतीनं होतोय, याची नोंद घ्यावी.
आपण या ठिकाणी उपस्थित राहायचंय.
सावकाश घ्या बेलेकर, सावकाश घ्या, सावकाश, बिलकुल घाई करू नका, एकदा सावकाश घ्या.
संतोष जाधव त्या जे मानकरी त्यांचा सन्मान करण्यासाठी जी शालीची पिशवी आपण ठेवलेली संतोष जाधव आपल्याकडे आहे, आपण या ठिकाणी परसावरती उपस्थित राहायचं आहे.
मंडळीचं मनापासून या ठिकाणी देवस्थानतर्फे स्वागत करतो. सावकाश घ्या, सावकाश. लातूरकर मंडळी, ब्राह्मणवाडीकडे सावकाश घ्या, जाऊ द्या, चला बेलेकर घ्या हळूहळू पुढे. अतिशय सुंदर अशा वातावरणामध्ये आणि शांतपणे आजचा हा काठ्याचा सोहळा आता या ठिकाणी संपन्न होत आहे. संपूर्ण महाराष्ट्र हा सोहळा पाहतो आहे. पुन्हा एकदा आलेल्या सर्व भाविकांचे, सर्व काट्यावाल्यांचे, सर्व पालखीवाल्यांचे देवस्थानच्या वतीनं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो.
हा सोहळा संपन्न झाला. श्री क्षेत्र कोरठण गडाच्या वतीनं आपल्या चरणाशी पुन्हा एकदा आम्ही सर्व विश्वस्त मंडळ नतमस्तक होऊन आपल्याला या ठिकाणी धन्यवाद देतो, धन्यवाद देतो, धन्यवाद देतो. कोरठणच्या खंडेरायाने हा सोहळा कृपा आशीर्वादानं अतिशय नयनरम्य असा करून घेतलाय.
संतोष जाधव आपणास विनंती आहे, शालीची पिशवी आपल्याकडे या ठिकाणी मानकऱ्यांचा सत्कार सोहळा करायचा आहे, सन्मान करायचा आहे, त्यामुळे आपण या ठिकाणी परसावरती उपस्थित राहायचंय. संतोष जाधव, प्रत्येक वेळेस नाव घ्यायला लावू नका, इकडे या तुम्ही.
या ठिकाणी बाकीच्या ज्या काही काट्या आल्या त्यांचा सन्मान होतोय. कळस, चाकोरी, नारकेंद्री, टेंबरे पेंढार, हिवरेतर्फे नारायणगाव, खोरड, फुगेवाडी सर्व
काट्यांचे जे प्रतिनिधी असतील त्यांनी परसावरती यायचे सन्मान करण्यासाठी, सन्मान घेण्यासाठी आपण या ठिकाणी का
चंदूशेठ मांडोळे साहेब आपण खाली आहात, सुरळे साहेब आपण सर्व
भाई भक्तांचं देवस्थान ट्रस्टच्या वतीनं सहर्ष असं स्वागत.
सावकाश सावकाश, दोर बघा, दोर
बेलेकर आपला अंदाज पाहून शिखराला काठी सोडा. पाठीमागं बाकीच्या काठ्या सगळ्या उभ्या राहिलेल्या आहेत, कृपा करून आपण आपला
दोर बघा, दोर दोर बघा.
दोर बघून शिखराला काठी सोडा. आपली
वरती उभे असलेली मंडळी सावकाश उभे राहा, सावकाश कडेवर आहे तुम्ही फार.
थांबा, काठी तिथेच राहू द्या,
गडबड करू नका, कोण तुमच्या पाठीमागे नाही.
हवा असल्या कारणानं काठी सावकाश शिखरावरती सोडा.
हळू हळू, सावकाश सावकाश, दोरवाले लक्ष ठेवा, दोरवाले लक्ष ठेवा, सावकाश सावकाश मंडळी.
या यात्रा महोत्सवासाठी जे मानकरी आपल्या काट्या घेऊन आले त्या सर्व मानकऱ्यांचं देवस्थानच्या वतीनं, देवस्थानच्या सर्व विश्वस्तांच्या वतीनं स्वागत स्वागत स्वागत.
शिखराला लावा, शिखराला पुढे घ्या काठी जरा.
त्याचप्रमाणे प्रशासनाने या ठिकाणी अतिशय उत्तम असा नियोजन करून अतिशय शांततेमध्ये
हे लेकर मंडळी काठी पुढे घेऊन शिखराचा मान घ्या, घ्या पुढे. शाबास.
यात्रा उत्सव संपन्न करीत आहेत. त्यांचे देखील देवस्थानच्या वतीनं सहर्ष असं
बेल्याच्या काठीचा मान मिळाला.
सावकाश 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 मंडळी, घ्या घ्या पाठीमागे घ्या, चला सावकाश घ्या.
स्वागत, आभार.
बेलेकर मंडळी सावकाश घ्या, सावकाश सावकाश घ्या. वरच्या मंडळीला परत सावध राहा, नाही टोकावर राहा तुम्ही, सावध राहा, हळू घ्या, हळू हळू घ्या. हॅलो, माईक तुमचा, माईक माईक तुमचा.
पारनेर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक समीरजी बारोकर साहेब, आपण या ठिकाणी अतिशय उत्तम असा चोख बंदोबस्त ठेवून अतिशय शांततेमय वातावरणामध्ये यात्रा उत्सव पार पाडित आहेत.
सावकाश घ्या.
निश्चितपणाने आपलं देवस्थानच्या वतीनं सहर्ष असं स्वागत, आभार.
देवस्थानच्या सर्व विश्वस्तांना विनंती आहे की आपण आता तिथे आतमध्ये आत आलेल्या सर्व काठीवाल्यांचं त्या ठिकाणी देवस्थानच्या वतीनं स्वागत करायचं. शिरोळे साहेब, मांडवे साहेब, या बाकीचे काठी थांबा. माऊली, माऊली जरा थांबा थोडा वेळ, 5 मिनिटं कळपर्यंत जाऊ द्या. महेशराव, सुरेशराव, बाकीच्या काठे या ठिकाणी
त्याचबरोबर बेलेची काठी विनंती कळसाची काठी पुढे.
सावकाश सावकाश, वेलेकर मंडळी सावकाश
काठीचा शेंडा आहे ना दरवर्षी
उरलेल्या ज्या काही देवदर्शनाच्या काठ्या आहेत त्यांचा सन्मान देवस्थानच्या वतीनं होतोय.
सावकाश.
विश्वस्त मंडोळे साहेब, शिरोळे साहेब, घुगे साहेब, फापाळे साहेब, आपण सन्मान करून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे कुंडे साहेब, घोले साहेब, आपण सगळं सन्मान करून घ्या त्या ठिकाणी. दिलीप घोले, कुंडे, आपण सन्मान करा सगळ्यांना.
या ठिकाणी कलशाची काठी परसावरती आलेले त्यांचा सन्मान देखील.